ब्रह्मपुरी विभाग कृती समितीच्या वतीने आज रात्री 12 वाजल्यापासून ऊर्जा क्षेत्रातील खाजगीकरणाच्या विरोधामध्ये संप सुरू होणार आहे. हा तब्बल 3 दिवसाचा राज्यव्यापी संप असणार आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृती समितीच्या वतीने हा संप पुकारलेला आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही, असा पवित्रा सध्या संपकऱ्यांनी घेतलाय. यामध्ये महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय वीज कर्मचारी संघटनेचे गडचिरोली सर्कल अध्यक्ष LI Thatkar, circle उपाध्यक्ष राजेश मेसराम, SEA संघटनेचे कोलटवार, कामगार महासंघ संघटनेचे विवेक मोहनकर, फेडरेशन संघटनेचे अतुल नुगुरवार, मरामाविक संघटनेचे ब्रह्मपुरी विभाग अध्यक्ष विकास सलोटे, विभाग सचिव केतुल नवघडे यांच्यासह कृती समिती अभियंते, अधिकारी आणि कर्मचारी संपात सहभागी झाले आहेत.
आज महापारेषण आणि महावितरणच्या वतीने अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने खाजगीकरणाच्या विरोधात राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आपल्यासोबत काही अधिकारी आहेत, आपण थेट त्यांच्याकडून त्यांच्या मागण्यासंदर्भात काय विषय आहे याबद्दल जाणून घेणार आहोत. काय मत आहे सर, आपली भूमिका काय असेल?
3 तारखेचा जो संप पुकारलेला आहे, महावितरण, महापारेषण, महानिर्मिती येथील सर्व कर्मचारी, अधिकारी आणि अभियंते यांनी महावितरण कंपनी आणि इतर तिन्ही कंपनीमध्ये जो छुप्या मार्गाने जो खाजगीकरणचा जो हे होत आहे त्या विरोधामध्ये हा संप पुकारलेला आहे. मागच्या 10 दिवसापासून क्रमबद्ध तरीकेने कर्मचाऱ्यांमार्फत संपाचा एक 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 टप्पा हा करण्यात आलेला आहे आणि हा एक दुसरा चौथा टप्पा म्हणून हा संपावर जाण्याचा हा मार्ग घेतलेला आहे. मेन उद्देश आहे की जे शासनाने पुनर्रचना केलेली आहे, हा जो उद्योग आहे शासकीय उद्योग, हा अत्यावश्यक उद्योग असून यामध्ये हा जो उद्योग चालते कुठलाही नफा आणि तोट्यामध्ये न चालणारा उद्योग आहे. हा समाजाला धरून सामाजिक बांधिलकी म्हणून करण्यात आलेला उद्योग आहे. एकदा हा खाजगीकरणामध्ये गेला तर जे सबसिडी मिळतात ते कमी होईल किंवा रद्द होईल आणि त्याचा विपरीत परिणाम हा दरावर होईल. आणि आता जे महावितरणने पुनर्रचना केलेलं आहे त्यामध्ये निश्चितच ही जी कंपनीची जी आर्थिक परिस्थिती जी आहे हे एकदम बिकट होणार आहे आणि याच्याच शासन आणि प्रशासन फायदा घेऊन पुढील खाजगीकरण करतील हे आमचा ठाम मत आहे. यामुळे आम्ही सर्व कर्मचारी, अभियंते आणि अधिकारी 3 दिवसाच्या संपामध्ये सामील आहोत.
म्हणजे पुढील 72 घंटे आपला संप राहील?
हो, पुढील 72 घंटे हा संप सतत राहील.
पुढच्या 72 तासासाठी तिन्ही कंपन्या ज्या आहेत आमच्या, जनरेशन, महावितरण आणि महा ट्रान्समिशन यांचे अधिकारी, कर्मचारी आणि सर्व कामगार बंधू आणि अभियंते संपावर गेलेले आहेत 9 तारखेपासून ते 9, 10 आणि 11पर्यंत. आणि हा आम्ही सक्सेसफुल करून दाखवू आणि प्रशासनाला आमच्या मागण्या मान्य कराव्याच लागतील.
महाराष्ट्रामधील 7 वीज संघटनांनी दिनांक 9, 10 आणि 11 अशा 3 दिवस संप पुकारलेला आहे. यामध्ये त्या संघटनांचे जवळपास सर्व कर्मचारी हे स्ट्राईकवर गेलेले आहेत. त्यामुळे ह्या स्ट्राईक पिरियडमध्ये आपल्या ब्रह्मपुरी विभागाअंतर्गत ब्रह्मपुरी, नागभीड आणि सिंदेवाही या तिन्ही तालुक्यातील वीज ग्राहकांना अखंडित वीज पुरवठा मिळावा याकरता आपण सर्व जे आउटसोर्सिंग एम्प्लॉई आहेत, कर्मचारी आहेत आणि काही इम्पॅनल्ड एजन्सी आहेत त्यांचे मॅनपॉवर वापरून आपण या तिन्ही तालुक्यामधील आपले वीज ग्राहकांना अखंडित वीज पुरवठा देण्याकरता सर्वतोपरी आपण प्रयत्न करणार आहोत. आजचा दिवस हा आज जर बघितलं तर आपली आजच्या स्थितीला वीज वितरण व्यवस्था ही व्यवस्थित सुरू आहे, नॉर्मल कंडिशनमध्ये आहे आणि ही नॉर्मल कंडिशनमध्ये राहावी म्हणून आपण सर्वपरीने प्रयत्न करणार आहोत. त्याकरिता आपण ह्या डिव्हिजन ऑफिसला एक कंट्रोल रूमसुद्धा स्थापन केलेली आहे, ज्यामध्ये 24 तासामध्ये सर्व कर्मचारी, आउटसोर्स कर्मचारी जे ड्युटीवर राहतील आणि वीज पुरवठा अखंडित ठेवण्याचे पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.